नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात कधी होणार कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात कधी होणार कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारत देशातील प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात कधी होणार कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या ठिकाणी नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात कधी होणार कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? या बाजारभावाची वाट मागच्या कित्येक महिन्यांपासून आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. मग आपली ही इच्छा कधी पूर्ण होणार आणि देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव कधी होणार आठ हजार पार? चला बघूयात. देशांतर्गत बाजारात सध्या कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव सहा हजार सातशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान सध्या दिसत आहे.
सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरती आहे, पण इथून पुढे कापसाच्या बाजारभावामध्ये चांगली तेजी येण्याची शक्यता आहे, कारण देशामध्ये सीसीआय ची कापूस खरेदी सुरू होणार. त्याचबरोबर देशातून आपण जर बघितलं तर कापूस गाठी निर्यात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो चीनची सुरू होणारी कापूस आयात हा देखील एक सकारात्मक बिंदू आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात आपल्याला या ठिकाणी तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये शंभर टक्के कापसाचा बाजारभाव तर वाढणार, पण तुम्हाला कापसाचा बाजारभाव डिसेंबर महिन्यात मिळणार नाही, त्यासाठी जानेवारी महिन्याची वाट बघावी लागेल, एवढं मात्र या ठिकाणी शंभर टक्के खरं. मग विक्रीचा विचार करत असाल तर आपल्याला एकच काम करायचंय मित्रांनो की कापसाची विक्री आपल्याला या ठिकाणी जानेवारी महिन्यात करायची आहे, जेव्हा भाव आठ हजार पार जाईल. आठ हजाराच्या वर बाजारभाव गेला की तिथं पंचवीस टक्के कापसाची विक्री करा, बाकी त्या ठिकाणी असणारा कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.